तर गाईज, आता ना मी इथं आले ना माझ्या मैत्रिणीकडे, तर मला ना खूप खूप बरं वाटते, खूप मस्त वाटते आणि एकदम असं फ्री वाटतं. तुम्हाला पण माहिती आहे ना, आपल्या पण कोणतरी असं हक्काची व्यक्ती असायला पाहिजे कुठंतरी, की जेणेकरून त्याला आपण सर्व गोष्टी शेअर करू शकतो, त्याला आपण सगळं सांगू शकतो आणि म्हणजे आपण खुश राहू शकतो. म्हणजे बोलतात ना की कोणाला तरी सांगितलं पाहिजे, म्हणजे आपण आपल्या घरात कोणासोबत जरी बोलत नसेल ना, तरी पण असं कोणतरी आपल्या लाईफमध्ये पाहिजे की त्याला आपण हर गोष्टी आपल्या शेअर करू शकतो. तसेच माझी मैत्रिणी आहेत काय काय बरेचसे खूप खूप चांगले आहेत, मला खूप जीव लावतात, असे खूप सारे फ्रेंड्स आहेत. आणि माझ्यासाठी ना भजी पण बनवली खायला गरम गरम, तर मी ना भजी पण खाते. आणि आज मला एवढं म्हणजे चांगलं वाटलं. त्या दिवशी मी तुम्हाला ब्लॉगमध्ये बोलली होती ना की मी घरातून बाहेर पडणारच आहे, पडणारच आहे. तर मी घरातून बाहेर पडल्याच्या नंतर जेव्हा मैत्रीण भेटते तेव्हा एवढं भारी वाटतं ना, मस्त वाटतं. आणि तिच्या घरी आली ना तर मला असं वाटलं मी माझ्याच घरी आली आणि खूप खूप मस्त मला फील झालं. खुश खुश झाली मी, खुश. मला बोलता येत नाही आहे, मला खूप घाम वगैरे आला होता, मी खूप टेन्शनमध्ये होती. ती माझ्याकडे बघते आणि ती बोलते की काय झालं तुला, चुप्प बस ना, एकदम फ्री राहा, मला बोलते टेन्शन घ्यायचं नाही. आणि अजून एका मैत्रिणीला मला भेटायचं होतं, पण आता टाईम नाही तेवढा भेटायला. बरं वाटलं थोडंसं घरातनं बाहेर पडले. जसं तुम्हाला मी त्या ब्लॉगमध्ये पण बोलली होती की मी घरातनं बाहेर पडणारच आहे, जेणेकरून आता छोट्या मोठ्या कामांसाठी पण, काही गोष्टींसाठी पण. आणि आज एवढं मस्त वाटतंय ना, खूप खुश झाली. आणि माझ्यासारख्या खूप अशा लेडीज असेल त्यांनी पण मी तर एवढंच बोलेन की घरातनं बाहेर पडा. जोपर्यंत घरातनं बाहेर पडत नाही तोपर्यंत तुम्हाला खुशी काय असते समजणार नाही. आणि खरंच खूप आज भारी वाटते एकदम. आता भजी पण घेते खाऊन. आणि ना <clears throat> जाऊ दे, विक्रांतला कसं वागायचं तसं वागू दे, मी विक्रांतला काहीच बोलणार नाही, कारण की त्याचा तो स्वभावच तसा आहे, तर तो मी चेंज नाही करू शकत ना. म्हणजे आपण एखाद्याला किती पण सुधारायचा प्रयत्न करतो, सुधार बाबा सुधार, चांगला बोल, चांगला वाग, चांगला कर, तर तो काय ऐकणार आहे का? माझी मैत्रीण माझ्याकडे बघते मगापासून, तर ती बोलते बस ना, बोलते ये ना, सोड, बोलते फ्री राहा. तर तिला काय अजून मला सांगायचं तिला पण असं वाटतं काय बोलू मी तिला, की मला किती टेन्शन आहे माझ्या डोक्याला, खूप किती मला हेडपेन होत होते. मला ती बोलते तू टेन्शन नको घेऊ, फ्री राहत जा, बाकीचं सगळं गेलं उडत. बोलते दुनिया अशीच असते, पोसायला कोण येत नाही, नावं ठेवायला सगळी असतात आणि त्रास द्यायला पण लोकं असतात. सो म्हणून स्वतःचा विचार करायचा, स्वतःसाठी जगायला शिकायचं, कोण कोणाचं नसतं या दुनियामध्ये. फक्त असं आपल्याला वाटतं की आपल्यासाठी हे आहेत, आपल्यासाठी ते आहेत, सर्व काय, असं काय नसतं. शेवटी आपल्याला आपलं बघायचं असतं. आपल्याला म्हणजे स्वतःसाठी पैसे पण आपल्याला कमवायचे आहेत, स्वतःचा स्वतःचा विचार, स्वतःची हेल्थ, म्हणजे हर एक गोष्ट आपल्याला तो विचार करायचा असतो. त्यासाठी मी आता तेव्हापासून सोडून दिला. आता थोडे दिवस झाले मी विचार करणं सोडलेलं आहे. आणि मी एक सांगू ना, तर मी वाईट गोष्टी जो मला तो मला काय बोलतोय ना, आता मी इथून ऐकते आणि इथून सोडून देते, कारण की कसं तसंच मला बनायला लागेल. कारण की तो जरा अति करतोय ना, त्याला मी सुधारायचा प्रयत्न केला, त्याला मी समजून सांगायचा प्रयत्न केला, पण त्याने माझं काय नाही ऐकलं. अगं तू नको बघू माझ्याकडे. ती बोलते तू का ते, ती बोलते तू हे काय बोलू नको, बोलते तू शांत बस पहिला. तर मी म्हटलं मी बसते शांत, भजी खाऊन घे, मला मगापासून बोलते. तर माझी भजी तशीच आहेत साईडला गरम गरम. आणि मी मेन गोष्ट म्हणजे ना मी घाबरली यार.
मेन गोष्ट म्हणजे ना, मी सांगून नाही आली, काय सांगून <clears throat> म्हणजे सांगून नाही आले तिला की मी येते म्हणून, नाही तर मग तिने माझ्यासाठी खूप काहीतरी स्पेशल बनवलं असतं. आणि मला माझ्या मैत्रिणीचं प्रेम भेटलं तर अजून काय पाहिजे असतं. एक आईवडिलांचं प्रेम आणि आपल्या मुलांचं प्रेम आणि मैत्रिणीचं प्रेम भेटलं तर अजून काय पाहिजे असतं. बस सगळं काय जिंकल्यासारखं वाटतं. तर ना मस्त वाटते, खूप भारी. आणि मी एवढंच बोलेन की मला विक्रांतसोबत आहे ना आता काहीच पडलेलं नाही, कारण की ना तो ना मला खूप हैराण करतोय. मी त्याला एवढं समजून सांगून पण तो मला सरळ टायट्या फिश करतोय, तर मी पण त्याला त्या टायट्या फिशच करणार आहे. बस झाली त्याची नाटकं, बरोबर ना? आणि तुम्हाला कालचा माझा वटपौर्णिमेचा लुक कसा वाटला तो तुम्ही मला सांगितलं आहे कमेंट करून, पण अजून मला त्याला तुम्ही सांगा तुम्हाला कशा प्रकारचा लुक पाहिजे, तसा मला लुक मी करून दाखवेन तुम्हाला. पार्टी लुक पाहिजे की फंक्शनवाला लुक पाहिजे की अजून काय पाहिजे, हे सर्व गोष्टीचे डिटेल्स तुम्हाला भेटेल. आणि हा शर्ट आहे ना मी मंत्रावरनं मागवला होता. मला मागे मी कधी घातला होता तर मला विचारला होता की या शर्ट्स तू कुठून घेतला होता, तर हा शर्ट मी मंत्रावरनं त्या टायमाला घेतला होता 850 रुपयाचा. पण मस्त कपडा आहे, क्वालिटी पण जाम भारी आहे. तर असंच मस्त राहायचं, चांगले चांगले कपडे घालायचे, खूप भारी राहायचं. आणि काय दुनिया नावं ठेवते ठेवून द्यायचं, आपण आपलं चालत राहायचं. मी तर हेच ठरवलं आता. आणि राहिला प्रश्न विक्रांतचा, तर विक्रांतचा मी आता ऐकायचं, इथून सोडायचं. तो मला काय बोलतो बोलून देईल, बोलू दे काय बोलू दे त्याला. तो जेव्हा सुधरेल, जेव्हा त्याला माझी कदर येईल ना तेव्हा त्याला समजेलच. त्याच्यामुळे मला एवढं टेन्शन घेऊन त्याला बोलायची गरज नाही. आता बघू पुढचं कसं होते सर्व गोष्टी काय ते. मला बोलतो तो, बोलत होता काल पण, जास्त बोलायला लागलीस का माझ्याबद्दल, कमी करणार आहे की नाही बोलायचं. मी बोलली तू मला किती बोलतो, मी तुला काहीच बोलत नाही, काहीच नाही, तू सगळ्यात जास्त बोलतो मला काय ना काय. तो बोलतो जरा जास्त नाटकं करतोय, असं तसं हे ते खूप आता करते, फिरायला लागले, घरातून बाहेर पडायला लागले, माझ्या पुढे जायला बघते का, असं तसं बोलतो. तर मला थोडंसं डेमोटिवेट तर होतोयच, पण मी डेमोटिवेट होणारी पोरगी नाही. मी आता दाखवेन बरोबर त्याला काय दाखवायचं ते. तर हॅलो गाईज, तर मी ना आज माझ्या मैत्रिणीच्या घरी आली ठाण्यामध्येच. तुम्हाला तर माहिती आहे माझं बालपण पूर्ण ठाण्यामध्ये गेले. मी लहानाची मोठी ठाण्यातच झाले. म्हणजे सगळ्या काही आठवणी, शाळा, स्कूल, कॉलेज वगैरे सर्व, जॉब बीब सगळ्या गोष्टी, माझे क्लासेस वगैरे सर्व ठाण्यातच झाले. सो ठाणा माझ्यासाठी खूप मला मी सेफ फील करते आणि मी खूप चांगलं फील करते ठाण्यामध्ये. मी खूप खुश होते ठाण्यात माझे कोण लोक मला जवळची लोकं भेटल्यावरती. तर ना मग मी आज आहे ना तुम्हाला जसं मी प्रिव्हियस ब्लॉगमध्ये बोललीच होती की मी घरातनं बाहेर पडणारच आहे आणि आता सर्वीकडे जाणार कुठं ना कुठं, कारण की घरामध्ये बसून खूप खूप बोर झाली मी. तर थोडंसं काम पण होतं घरातला ना, एक मसाला पण बनवायचा होता, घ्यायचं होतं बनवून, तर त्यासाठी ना ठाण्यामध्ये आली होती. तर ना माझ्या मैत्रिणीच्या घरी आली मी आणि तिला भेटून मला एवढं चांगलं वाटलं ना, खूप खूप मस्त वाटलं. आणि तुम्ही हिला बघितली असेल ठाण्यामध्ये, हिला कुठे दिसली का हिला थांबवा आणि हिला पकडून घ्या, ठीक आहे. कारण ती माझ्यासाठी बघा काय बनवते, तुम्हाला दाखवते माझ्यावरती किती प्रेम करते ते.
भजी बनवते. बघा, तिने माझ्यासाठी भजी बनवायला घेतली लगेच आणि हातातलं सगळं काम सोडलं आणि भजी बनवायला घेतली. आणि खरंच खूप चांगली माझी गोड मैत्रीण आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगू ना, ते बोलतात ना आपण म्हणजे 100 लोक आहे, 100 लोकांमधनं जर कोण तुमची बेस्ट असेल किंवा चांगली ती असेल ना, साधी सिंपल मैत्रीण सांगते <laughs> एकदम, तर हीच आहे साधी सिंपल. ती हिच्याकडे आले. आता थोडं हिच्यासोबत बोलते, मग नंतर तुमच्यासोबत मी बोलते. काय बोलायचं मला खूप इम्पॉर्टंट ते बोलते मी. काय नाही घेतली मी काय नाही नाही पिणार. थोडीशी घे आता. गाईज, तर आता माझ्यासाठी भजी बनवलेत, मस्त जेवणच बनवलं. मला तर जेवण जमवलं, जेवायला नको आता, कारण मला घरी जायचं आहे ना, घरातनं पण फोन येत आहेत. आणि चाय दिले तर हे पहिल्यांदा खाऊन घेते सर्व आणि मग निघते इथून. आणि पहिला खाते. मी मला सांगितलं ना सगळ्यांनी, माझ्या मैत्रिणी पण टेन्शन नाही घ्यायचं, पहिला खाऊन घे. मी पहिला खाऊन घेते, मग नंतर बोलते. आता गाईज, आता फायनली मी आली माझ्या मैत्रिणीला भेटून वगैरे आणि जास्त टाईम नाही झाला. ॲक्च्युली मला 2-2.5 तासच फक्त मी माझा टाईम गेला आता. तर ना तरी पण मला विक्रांतचा फोन आला की ये लवकर घरी, कुठं आहेस तू, अजूनपर्यंत आली नाही. आणि मी फोन करून मला माहिती आहे घरी मी व्हिडिओ कॉलसुद्धा त्याच्या आधी केला होता. त्याच्यामध्ये मस्तपैकी बेबी आहे ना झोपलेली आहे. तर आता मी चाललेच आहे घरी. आणि खरं सांगू ना, मला आज ना खूप खूप बरं वाटलं, कारण की ना मी थोडी आणि मी खरं सांगते, जेव्हा आपण घरातनं बाहेर पडतो ना तेव्हा ना खरंच लय लय म्हणजे लय भारी वाटतं. आणि माझ्या मैत्रिणीने मला मस्तपैकी ना गिफ्ट पण दिलं. मी घरी जाऊन आता ब्लॉग नाही घेणार आहे, पण मी इथेच तुम्हाला दाखवते ना तिने मला काय दिलं. बघा ना, पाऊच दिला माझ्यासाठी, खूप मस्त पाऊच आहे. आणि बरंच काय काय मला देत होती. मी बोलले नको मला एवढं तर काय, नंतर कधी येईल ना तेव्हा नेक्स्ट टाइम भेटू आपण आणि खूप सारं बोलू, कारण की ना आता टाईम पण नाही आहे तेवढा बोलायला म्हणून. कारण की याचा सारखं मला फोन येतो, हा कसं माहिती आहे ना लगेच. आजची केस पण बघ कशी झाली माझी. तर आता चालले, घरीच जायचे. घरी जाऊन आता पटापट फ्रेश होईल बाबू, तर बाबूला घेऊन थोडीशी तिथं झोपलेली, तिला उठवेन घरी जाऊन आणि थोडीशी फ्रेश होईल मस्तपैकी आणि जेवण वगैरे बनवेन सर्वांसाठी. आणि आजचा अवतार थोडासा असं झाला आहे, थोडं काम पण होतं माझं, मैत्रिणीला पण भेटायचं होतं. आणि तुम्हाला लवकरच सांगेन मी काय करणार आहे काय.